हाय गाईस, तर ना मी ना आता जेवत होती तर बेल वाजली आणि ना एक पार्सल आलं. त्या पार्सल ते पार्सल नाही डॅडूनी मागवलं, नाही मम्माने, नाही मी, आम्ही तिघांनी कोणीच मागवलं नाही आणि ते पार्सल पेड आहे आणि डॅडूचा नंबर आहे हा तिथे, तो ओ टी पी वगैरे आला तर.
भांडायला भांडायला चान्स मिळाला असता तो पण गेला.
रिॲक्शन देऊ ना
शी.
कुणाला.
हाय गाईस, तर अरे मी ना आता बोल, मम्मा आता खोलते आहे, बघू आपण.
हे गिफ्ट आहे ना, मी मागवलं नाही आणि हे मला बोलतात तू एवढे गिफ्ट मागवते तुझ्या लक्षात नाही राहत. मी मागे मागवलं तर माझा माझ्या मोबाईलवर ओ टी पी येईल ना, ह्यांच्या नंबरवर ओ टी पी गेला आणि मला बोलतात की तू विसरली असेल. आणि याच्यावर नाव आहे नितीन चक्रे. ठीक आहे, तर आता हे कुणी मागवलं आपण ते बघूया, पहिले चेक करूया याच्यात आहे काय.
हां
जवळ पकडून
लव डोशाचा तवा आहे
डोशाचा तवा, हा
गाईस, डोस्याचा तवा आला.
पॅन आहे, पॅन.
आमच्याकडे तव्याची कमी नाही आहे.
हा किती तवे झालेत यार आता. डॅडू पण क्युरियस आहेत.
हे घे, लोकसत्ता हे दाखव.
लोकसत्ता, अच्छा आम्ही पेपर लावलाय ना
ओ my गॉड, हे लोकसत्तावाल्यांनी पाठवले आम्हाला, कारण लोकसत्ताच आमच्याकडे न्यूजपेपर आहे,
तर ते गिफ्ट पाठवतात.
तर त्यांनी आम्हाला हे गिफ्ट पाठवलं आहे. The pan, fry pan, sorry.
Thank you.
Thank you Loksatta.
काय पॅन पाठवतात,
काय <laughs>
काय पॅन पाठवतात.
यार
थांबा आता मी तो दाखवते हा कसा आहे. मी टेन्शनमध्ये आली की म्हटलं मी मागवलं नाही काय आणि हे आलं कसं काय. बरं येण्या कुठलंही मी पार्सल मागवलं तर ती लोकं मला अगोदर फोन करतात. या लोकांनी म्हटलं काय फोन नाही केला काय नाही. वाव, मस्त मागवलं आहे. I mean मस्त पाठवलं आहे छोटूसा.
घातलेला आहे तो.
बघा गाईस,
नाही, निर्लॉनचा आहे, छान आहे.
नाही बघा
Thank you Loksatta.
Pack.
अशीच आम्हाला गिफ्ट पाठवत राहा. आम्ही तुमचा पेपर
तुम्ही तर वाचत नाही पेपर, मी एकटाच वाचतो घरात.
डॅडू वाचतात.
हे आम्ही ना, कारण मला वेळच नसतो पेपर वाचायला. ह्यांच्याकडे मी जेवण बनवेपर्यंत सकाळी ह्यांच्याकडे वेळ असतो, पण
आता मम्माचा एकदम मस्त होता भांडण करायचा मूड, तो घालवला डॅडूने.
पण तो सगळा लोकसत्तावाल्यांनी पचका केला.
हा का नाही तर आज तर मस्त मजा येणार होती मला.
Guys, welcome back my new blog. आज आमच्याकडे एकदम स्पेशल चालू आहे.
पकला माझा सँडविच.
श्राऊ आज बनवते सँडविच. कुठलं माहिती आहे? चिली पिली सँडविच. आणि हे बघा किती सुंदर निघालंय. हे बघा, वाव,
अरे पण हे वरती चिपकलंय.
हा आहे चिली पिली. अगं एवढं फास्ट नाही करायचं. हा गॅस बघा केवढा आग लावली जशी आहे, एवढा एवढं ठेवायचं.
अगं माझं चिपकलंय पण.
स्लो नाही नाही निघणार तो. आणि हे आहे चिली पिली आणि हे आहे आता ती अजून एक पनीरची स्टफिंग करणार आहे. मस्त आज ती मूडमध्ये माझी लेक. केस स्ट्रेटनिंग केले तेव्हापासून जरा ती जास्त मूडमध्ये आहे.
अच्छा,
काय म्हणणं आहे तुमचं या गोष्टीवर?
काय नाही,
काहीच नाही म्हणणं.
मी आता जरा काम करते, मला डिस्टर्ब नका करू.
थांब एक मिनिट एक मिनिट, तिथे काहीतरी होतं आहे व्हाईट व्हाईट, पनीरच लागला वाटते.
मम्मी मला दे ना चीज खिसून पटकन.
हा देते. बघितलं शेफ, तिला असिस्टंट शेफ एक लागतो.
ती भाजी टाकेल ना ब्रेडवर, त्या ब्रेड भाजीवर.
काय बोल?
तिकडून ऑर्डर आली आहे की तू भाजी टाकशील ना ब्रेडवर, त्याच्यावर चीज खिसून टाक.
हा मग तेच करते मी. ए झालंय.
ओके चला तुम्हाला आता मी सँडविच दाखवते.
ओ
आणि हे बघा सँडविच आमचा झाला आहे रेडी. आणि आता आपण प्रतिक्रिया घेऊया. एक मिनटं ते म्यूट करा नाही तर कॉपीराईट लागेल. आणि आता प्रतिक्रिया घेऊ आपण तिच्या वडिलांची. एक ओरिजिनलच द्या.
ओरिजिनल ओरिजिनल देऊ.
आणि ऑलरेडी तुमचं एक खाऊन झालं, तुमचं यांचं एक ऑलरेडी खाऊन झालेलं आहे. मी
एक नंबर.
बोला.
जय महाराष्ट्र.
<laughs> अहो त्याची टेस्ट कशी आहे?
एक नंबर झालाय. कारण की काय माहित आहे, त्या भाज्या मी कापलेल्या आहेत म्हणून.
एक नंबर. हां काही यांनी जरासा हात लावला ना की लगेच स्वतः क्रेडिट स्वतः घेतात हे.
एक नंबर.
लेकरांनी एवढी मेहनत केली त्याचं काय नाही आहे.
नाही, छान झाले.
छान झालं ना? बघा सगळं सामान ठेवलं इथेच. हे बघा इथे प्रिपरेशन चालू आहे. याच्यामध्ये तिने काय काय भाज्या घेतल्या सांग गं, याच्यामध्ये काय काय आहे?
टोमॅटो, ऑनियन, कॅप्सिकम,
आणि आणि और
बस.
ऑनियन, टोमॅटो, कॅप्सिकम. हां बघ एवढंच आहे. कॅबेज नाही टाकला ना?
आपला पचका झाला ना.
कॅबेज नाही टाकलं मी. ते कॅबेज सकाळी बनवलं ते लक्षातच नाही माझ्या. कशी बनव तोंड बघा कशी करते. <laughs>
जा ना.
आता ही ना हा लेअरवाला करते, एक पनीरची लेअर आणि एक चिली पिलीची लेअर. हे चिली पिली सँडविच. हा
डॅडूने खूप कंजूसी केली पनीर आणायला.
ठीक आहे, जाऊ दे, जेवढं आणलं तेवढं चालेल, काही हरकत नाही. तर चला हा सगळं हा सँडविच पूर्ण बनला ना का मग मी तुम्हाला भेटते. आणि इकडे तयार झालं होतं चिली पिली पनीर सँडविच. याच्यावर मी मस्तपैकी ताव मारला, खूप मजा आली. तुम्ही घरी नक्की करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.